हा मी साडीचा वन पीस स्टिच करताना दाखवते कटिंगचा, तर मी व्हिडिओ दाखवला आहे. आता बेसिक गोष्टी मी एकदम बेसिक गोष्टी आहेत ते दाखवल्या नाही आहेत, कारण तुम्हाला हे बघितलं तरी आयडिया येईल. पान गळा कटिंग करून घेतला आहे आणि हा शिवून घेते. शिवून घेतल्यानंतर मी इथे असं त्याला कट मारून घेणार आहे. आता पानगळा केला आहे आणि ह्याला स्लीव लावायचे आहेत, म्हणून मी इथे फक्त हा आपला ह्याचा पार्ट, गळ्याचा पार्ट शिवून घेते. जर तुम्हाला स्लीवलेस करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट हा मुंड्याचा पार्टही शिवून घ्यायचा आणि अशाच कट मारायच्या. मी ह्याचे स्मॉल व्हिडिओही टाकलेत, त्यातूनही तुम्हाला आयडिया येईल की कसा स्टिच करायचा आणि तुम्हाला सविस्तर बघायचं असेल तर हा बघू शकता. आता ह्याच्यावरून मला दापटीप मारून घेतली पाहिजे, कारण हा कपडा जरा सळसळी आहे किंवा फ्लफी आहे, फुगणार आहे. जर फुगणारा कपडा नसेल तर तुम्ही अस्तरवर फक्त दापटीप मारली तरी चालते. जेव्हा प्लेन कपडा असतो तेव्हा तसंच करायचं. आता ह्या कपड्यासाठी मी वरूनच दापटीप मारून घेतली की त्यानेच त्याला फायनल लुक येतोय म्हणून. आता हा कपडा ऑलरेडी काठपदराचा जाडसर आहे म्हणून मी इथे कॅनकॅन वापरलं नाही. तुम्हाला म्हणजे तुम्ही पातळ कपडा जर शिवत असाल साडीचा किंवा आपल्या मटेरियलचा तर ह्याच्यात कॅनकॅन यूज करायचं. गळारून ते कॅनकॅन कसं यूज करायचं ना तेही मी वेगळा व्हिडिओ एक टाकला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आता अशाच प्रकारे मी बॅक साईडचा गोल गळा कटिंग करून घेतला होता आणि तो शिवून राऊंडमध्ये घेतला आहे. हा व्हिडिओ खूप लेंथी होणार नाही आणि तुम्हालाही कळेल ह्या इंटेन्शन मी ह्या शिवला आहे. बिगनर्स असाल तर तुम्ही माझे अजूनही काही व्हिडिओ बघा, म्हणजे त्यातून गळा रुंदी कशी टाकायची, गळा कट कसा करायचा, can can कसं लावायचं, हे सगळं तुम्हाला त्यातून कळेल. आता बॅक साईड राऊंडच नेक करायचा होता म्हणून मी तो कट करून शिवून घेतला. शोल्डर एकामेकावर ठेवून शिवून घेतलेत आणि त्याला मी असा ओव्हरलॉक करून घेतले. शिवता शिवता जर ओव्हरलॉक केले ना तर ते दिसायलाही छान दिसतं आणि परफेक्शननं काम होतं, कुठेही धागे निघायचा चान्स नाही. आता मी ते स्लीव लावून घेताना सुद्धा बघा सेंटरवरून सी स्लीवचं सेंटर आणि आपल्या ह्या शोल्डर जोडलेल्याचं सेंटर लावून बघून घेतलं की किती पुढे राहते किंवा पुरती आहे का बाही. पुरत असेल तर ओकेच आहे, पुरत नसेल तर त्याला जॉईन करून घेतला पाहिजे. आणि ही माझी बाही मी एक्स्ट्रा काढली होती, तर मी थोडं जेवढं पुढे उरतं आहे तेवढं मी पुढे उरू दिलं आणि तिथून बाही जॉईन करायला सुरुवात केली. आता हे मी सगळं काय एक्सप्लेन करते की जे बिगनर्स असतील, जे सविस्तर व्हिडिओ बघते बघतायत त्यांना ते कळेल, आणि नसेल तुम्ही शिकला असाल तर तुम्हाला फक्त ह्यात ह्यातनं आयडिया येईल, म्हणून मी पूर्णच हा व्हिडिओ एक्सप्लेन करून सांगते आहे. आता स्लीव लावतानासुद्धा खेचायची नाही, जिथे ती बसती ना तिथे ठेवायची, म्हणजे तो असा एक खिचाव किंवा तणाव त्यातून जाणवत नाही घातल्यानंतर. अशा प्रकारे ही स्लीव दुसरीही स्लीव जॉईन करून घ्यायची. दोन्ही स्लीव जॉईन करून घेतले आणि त्याला ओव्हरलॉकही करून घेतलं आहे. आता हे इकडच्या बाजूला ओव्हरलॉक करून घेतल्यानंतर जी आपली स्लीव राहती एक्स्ट्राची, तिथून आपण स्टिच करून घेतल्यानंतर ती कटिंग करून घ्यायची. आता खालचा घेरा जोडायच्या आधी ना मी एक साईड नेहमी शिवून घेते, दोन्ही साईड स्टिच करत नाही, एकच साईड स्टिच करून घेते. आणि एक साईड स्टिच करून झाल्यानंतर दुसरी बाजू अशी रिकामी सोडते, जेणेकरून आपला घेर पूर्ण असतो. पूर्ण असतो म्हणजे आपण त्याला गोल जॉईंट केलेला नसतो, पूर्ण असा जॉईंट असतो. त्या घेरला आपल्याला जॉईंट करताना एक साईड स्टिच असेल तर जोडताना बरोबर होतं, आपल्याला पाठीमागून पुढून वेगळा असा घेरा जॉईंट करायची गरज नसते, म्हणून मध्ये एका साईडनं स्टिच करून घेते आणि दुसरी साईड तशीच ठेवते. आता जी स्टिच केलेली साईड आहे त्यालाही ओव्हरलॉक करून घ्यायचं आणि खालून असं दोन्ही साईड बरोबर करून घ्यायच्या, वरखाली झालं असेल तर कटिंग करून घ्यायचं. आता जो मी पार्ट स्लीवचा पुढे सोडला होता तोही मी कटिंग करून घेतला आहे, एक पार्ट असा रिकामा सोडला आहे. आता मी हा घेरा जो अनारकलीचा होता ना तो मी ऑलरेडी शिवून घेतला आहे, कारण त्या अनारकलीचं तुम्ही कटिंगमध्ये बघितलं असाल तसंच ते होतं आणि ते मी शिवून घेतलं. ते जस्ट शिवून घेऊन त्याच्या स्ट्रीपला ओव्हरलॉक करून घेतलं. आता अस्तर कटिंग करताना जो आपल्याला एवढा पार्ट कमी पडला होता तो आपल्याला तर जॉईन करायचा आहे. त्यासाठी हे दोन तुकडे होते आणि अस्तर माझं ते अखंड होतं, तर मधून मी इथं स्टिच करून घेतलं आणि त्याच्यावर दापटीप मारून घ्यायचे. दापटीप मारल्यानंतर हा जो प्लेन फॅब्रिक दिसतोय तो आपल्याला जिथे जॉईंट करायचा आहे तिथे जॉईंट करून घ्यायचा. हा प्लेन आहे आणि गोलाकार आहे तो खाली येणार आहे. आणि हा बघा सेंटर ह्याचा पॅक आहे, मग जिथे पॅक आहे ना त्या सेंटरवर सेंटर आला पाहिजे आणि ह्या टोकाकडे टोक आलं पाहिजे. अशा प्रकारे हे ठेवून घ्यायचं आणि शिवून घ्यायचं. हे अशा प्रकारे मी शिवून घेते. आता हे शिवून घेतल्यानंतर ह्याला मी ओव्हरलॉक केलं नव्हतं, कारण ह्याचे काही धागे निघत नाही आहेत, काही नाही आहेत, म्हणून मी ह्या अस्तरला ओव्हरलॉक करून घेतलं नाही, त्याच्यावर डायरेक्ट दापटीप मारली. जर तुम्ही वेगळं काही फॅब्रिक वापरत असाल, सॅटिन किंवा सिल्क, त्याला तुम्हाला ओव्हरलॉक करून घेतलंच पाहिजे आणि ते ओव्हरलॉक केल्यानंतरच त्याच्यावर दापटीप मारायची. मी आता ह्याच्यावर डायरेक्टच दापटीप मारून घेते आणि हा पूर्ण चार मीटरचा घेरा असल्यामुळे खूप असा मोठा अस्तर होतं, फ्लफी अस्तर होतं, त्यामुळे ड्रेस असा आपला फुगला जातो. आता एका ताईंचा माझ्याकडे मॅसेज म्हणजे कमेंट आली होती की पूर्ण घेरा जॉईंट केल्यानंतर तो जर आपली तब्येत वाढली तर तो आपल्याला ड्रेस खोलता येत नाही, तर त्याचाही त्यांना त्या जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्याचंही सोल्युशन ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि अशा प्रकारे मी खालच्या बाजूनं पूर्ण अशी फोल्ड मारून एक इंचाचा अर्धा इंच आणि अर्धा इंच असं दोनदा म्हणजे असा फोल्ड मारून खालच्या बाजूने शिलाई मारून घेतली. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पिकोही करून घेऊ शकता. हा बघा अशा प्रकारे हा अस्तरचा घेरा रेडी झाला आहे. अस्तरचाही घेर भरपूर असतो, त्यामुळे ड्रेसला लुक छान येतो, can can दरवेळी लावायची गरज पडत नाही.
आणि हा बघा, अनारकली ज्या मी कट करून घेतल्या होत्या त्या अशाच एकावर एक ठेवून शिवून घेतल्यात आणि त्याला ओव्हरलॉक करून घेतले. ते मी शिवून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं, पण असंचही तुम्हाला कळेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते काही वेगळं असं त्यात काही केलं नाही, पूर्ण खालीपर्यंत शिवून घेतले. आणि जर कळलं नसेल तर असाच माझा एक अनारकलीचा अजून एक व्हिडिओ आहे, त्यात मी दाखवलं आहे की कळी एक आणि एक कशी शिवायची. तो तो मेहंदी कलरचा ड्रेस आहे, त्याच्यात तुम्हाला कळेल. आता हे दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक घेऱ्याचं पकडायचं, ते शिवून घ्यायचं आणि इथे कमरेचा पार्ट दिसतोय तोही शिवून घ्यायचा. आता जर लावून बघितल्यानंतर आपण कमरे अपर पार्ट आणि हा घेऱ्याचा पार्ट लावून बघितला, जर तो जास्त वाटत असेल ना तर ह्याच्या प्रत्येक स्ट्रीपला शिलाई मारायची, म्हणजे थोडी थोडी शिलाई मारायची आणि तो परफेक्ट करून घ्यायचा. आता हे माझं तसं काही झालं नव्हतं, तर मी इथे डायरेक्ट अस्तरवर ठेवून पहिल्यांदा शिवून घेते, कारण अपर पार्ट आणि हा घेर जॉईंट करताना कधीतरी वर खाली होऊ शकतं. आता इथे शिलाई मारताना घेर आपला जड असतो, तसाच ठेवून शिवून घेताना आपण थोडा थोडा घेर वरती ढकलवत घ्यायचा, कारण त्याला कुठेही असं खेचल्यासारखं झालं नाही पाहिजे. आता जेव्हा मी ते शिवून घेतलं तेव्हा त्याला ओव्हरलॉकही करून घेतलं, कारण दोन्ही एकत्र ओव्हरलॉक करायला गेलं तर घेर खूप आहे, त्यामुळे थोडं जड असल्यामुळे ते ओव्हरलॉकही नीट होणार नाही, म्हणून मी इथे अगोदर दोन्हीलाही ओव्हरलॉक करून घेतलं. आणि ओव्हरलॉक करून झाल्यानंतर इथे ठेवून बघायचं की आपलं प्रॉपर बसते का आणि शिवून घ्यायचं. शिवतानासुद्धा खालचं घेऱ्याचं अस्तर असं फोल्ड झालं नाही पाहिजे, त्यासाठी थोड्या थोड्या अंतरावर शिवून झालं की आपलं खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडचा घेर हा प्रॉपर बसतोय का, कुठं शिवण्यात अडकत नाही आहे ना, हे नीट बघायचं आणि शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यानंतर ह्याच्यावर डबल शिलाई मारून घ्यायची, कारण ते कुठेही उसवलं गेलं नाही पाहिजे म्हणून. डबल शिलाई मारून झाल्यानंतर मी एक साईडचा घेरा ऑलरेडी स्टिच केलेला होता. ज्या ताईंनी मला कमेंट केलेली त्यांचा इथे आता प्रश्न, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि कसं शिवलं आहे तेही तुम्हालाही कळेल. आता इथं जर मी शिवून घेतलं आहे ना, एक साईड शिवून घेतलेली दिसते बघा इथे, आता मी शिवलं आहे तिथे, आणि एक साईड ओपन ठेवली, तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, आपण दोन्ही बाजू शिवून घेतल्या आणि घेर जॉईंट केला तर तिथे तब्येत वाढली, कधी काय झालं तर ते खोलताना जरा प्रॉब्लेम येतो. म्हणून काय करायचं, एक साईडून शिवून घ्यायचं आणि आता आपण दुसऱ्या साईडून शिवून घेतोय. त्यामुळे काय होतं, दोन्ही साईडला आपण जेवढं शिलाई मार्जिन ठेवलं आहे ना ते शिलाई मार्जिन राहतं आणि शिलाई मार्जिन राहिल्यामुळं थोडी तब्येत वाढली किंवा दुसऱ्या कोणाला बहिणीला वगैरे आपला ड्रेस यूज करायचा असेल तर त्यांनी फिटिंगही करता येतं आणि खोलताही येतं. आता मी अप्पर पार्ट फक्त शिवून घेतलं आहे आणि नेहमीच मी कोणाच्याही लहान मुलीचे ड्रेस शिवून दे किंवा मोठ्यांचे अप्पर पार्ट शिवून घेते आणि हा आपला घेर शिवताना, घेर जॉईंट करताना फक्त अस्तरचा अस्तरला आणि मेन फॅब्रिकचा मेन फॅब्रिकला कपडा वापरते, म्हणजे असा पकडते आणि शिवून घेते. मी आता दाखवलं त्याप्रमाणे.
फक्त मी खालचा घेर पकडला आहे मेन फॅब्रिकचा आणि शिवून घेते. त्याच प्रकारे आपल्या अस्तरही आपल्याला तसंच शिवून घ्यायचं आहे, कारण आपलं अस्तर जे आपण लावतो आहे ते असतं आपलं चार मीटर, त्याचा घेर असतो कमी आणि आपलं हे मेन फॅब्रिक असतं, म्हणजे मी आता साडी वापरली आहे तर साडीचं किमान मला पाच मीटर तरी वापरण्यात आलं असेल, तर तो घेर आपला आकडल्यासारखा होत नाही. अस्तरचा अस्तरला आणि वरचा साडीचा साडीला घेर असा खूप सुंदर खुलून येतो, म्हणून वेगळं शिवून घ्यायचं आणि प्रत्येकाला डबल शिलाई मारायचीच, जेणेकरून आपण शिवून घेतोय. उगते ड्रेस असतात त्यांना सिंगल शिलाई असते, ते निघतं, कधी घातलं की मध्येच त्याची शिलाई खुलली जाते, तसं व्हायला नको म्हणून आपण हे कस्टमाइज ड्रेस करत असतो तर त्याला नेहमी डबल शिलाई मारलीच गेली पाहिजे. आणि प्रत्येक वेळी आपला जोर फिनिशिंगकडे किंवा कानाकोपरा नीट येतोय का ह्याच्याकडे लक्ष असेल तर ड्रेस खूप छान होतात. आता हा अस्तरचाही मी घेर शिवून घेते. हे तुम्हाला कळलं असेल असं मला वाटतंय की जास्त लेंथी व्हिडिओ व्हायला नको आणि ज्यांना ऑलरेडी शिवता येतं त्यांना हे बोरही वाटायला नको. जर तुम्हाला बिगनर्स असाल तर यातून कळलं नसेल तर मी अजून खूप सारे व्हिडिओज टाकलेत पहिल्यापासून, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गळा रुंदी कशी घ्यायची किंवा शोल्डर कसं जॉईन करायचं, कॅनव्हास कसा लावायचा, हे सगळं मी एक्सप्लेन केले, ते तुम्ही नक्की पहा. आता इथे आपल्याला फिटिंग करायचं आहे, तर फिटिंग करताना मी काय करते, जी आपण शिलाई मारली त्या शिलाईपासून ह्या शिलाईपर्यंत असं मी काउंट करून घेते आणि आपला चेस्टचा निम्मा पार्ट करते. आता फोर फोल्ड नाही आहे, हा डबल फोल्ड आहे, तर डबल फोल्ड म्हणजे अर्धा घ्यायला पाहिजे. तर इथे छत्तीसचं माप होतं तर अठरा घेतलं आणि इथे तीन इंच एक्स्ट्रा राहत होतं. अठराच्या पुढे तीन इंच एक्स्ट्रा होतं म्हणून दीड इंच इकडे आणि दीड इंच तिकडे, अशा प्रकारे मला फिटिंग करून घ्यायचं होतं. आणि कमरेलाही इथे मला एट इंच घ्यायचं होतं, तर इथे एक एक इंचाचंच मला शिलाई मार्जिन ठेवायचं. तर ते मी ड्रॉ करून घेते, कमरेकडे एक इंच, मुंड्याला एक दीड इंच आणि इथे स्लीव आपली सेवन इंचाची आहे तर ते. आणि हे मी आता मला परफेक्ट जमतं तर मी डायरेक्ट शिवून घेते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे ड्रॉ करून घेते. कमरेपर्यंत आपण ड्रॉ करून घ्यायचं आणि कमरेपासून खाली असा तिरका गोलाकार स्टिच करून घ्यायचा. असं मी ह्या साईडला आखून घेतलं आहे आणि त त्याच्या आतून दोन तीन शिलाई अशा शिलाई मार्जिनच्या ठेवायच्या, जेणेकरून आपली तब्येत वाढली तर खोलताही येईल असं दोन तीन घ्यायच्या. आता इथे फिटिंग करताना स्लीवचा आहे ना तो मेन म्हणजे स्लीवचा जो कपडा आहे आपण शिलाई मार्जिन सोडलेला तो वरच्या बाजूला राहिला पाहिजे आणि कमरेचा जो आहे तो खालच्या बाजूला असा राहिला पाहिजे. आणि जेव्हा आपण कमरेपर्यंत शिवून येऊ तेव्हा आपण घेर जॉईंट करताना आतल्या बाजूने हाताने आपला कपडा दोन्हीकडे सेम येतोय का बघूनच आपण तिथून स्टिच करायचं. काय काय वेळी तिथे फोल्ड राहतो किंवा कपडा आत मुरगळलेला असतो असं होतं, म्हणून आतल्या बाजूने हात लावून तो कपडा आपला बरोबर अस्तरच्या बाजूने ढकलवून बरोबर खालच्या बाजूने प्लेन घेऊन शिवून घ्यायचा.
तसंच आता मी दुसऱ्या बाजूलाही करते. इकडच्या बाजूला एक इंच आणि इकडच्या बाजूला एक इंच असं सोडते. आता त्या ताईंनी मला विचारलं होतं त्याप्रमाणे हा बघा एक इंचाचा इकडे राहतो, एक इंचाचा तिकडे राहतोय. ज्यावेळी आपली तब्येत वाढेल तेव्हाही खोललं जातं आणि व्यवस्थित आपल्याला परफेक्ट तो ड्रेस बसला जातो. आता इथेही आपण तसंच ड्रॉ करून घ्यायचं आणि तीन स्टिच किंवा चार स्टिच अशा मारून घ्यायच्या त्याच्या आतमध्ये. आणि जो कमरेचा पार्ट आहे तिकडचा जो शिलाई मार्जिनचा कपडा दिसतोय आपल्याला तो खालच्या बाजूने आणि स्लीवचा वरच्या बाजूने असं स्टिच करून घ्यायचा, जेणेकरून ते ओढल्यासारखं वाटणार नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण शिवताना लक्षात घेतल्या ना तर कपडे आपले नीटच शिवून होतात आणि कस्टमरही हॅप हॅपी होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं पण ते काम करून आपल्यालाही समाधान मिळतं. आता इथे फिटिंग करून झाले, मी तुम्हाला दाखवते ह्याचा उलट्या बाजूचाही लुक कसा आला आहे तो आणि सरळ बाजूचा तर नक्कीच दाखवते. आता इकडून मी जे साईड दुसरी राहिलेली त्यालाही ओव्हरलॉक करून घेतलं आणि हा पहा उलट्या बाजूने असा काहीसा हा ड्रेस दिसतोय आणि सरळ बाजूने तर खूप सुंदर असा ड्रेस झाला आहे. हे बघा आतूनही फिनिशिंग आलं आहे पूर्ण आणि हा सरळ बाजूने असा काहीसा लुक दिसतोय. खूप सुंदर असा ड्रेस झाला होता, वाटलं नव्हतं की असा ड्रेस होईल, छानच झाला. ह्याला मी प्रेस नाही केलेलं, विदाऊट प्रेसचाच तुम्हाला दाखवते. तुम्ही प्रेस केला तर अजून उठून दिसेल. हा हा झाला बारा कळ्यांचा आपला ड्रेस. तुम्ही ह्याच्यात सोळा कळ्या, अठरा कळ्या असाही ड्रेस करू शकता. मी घालून दाखवते ह्याचा लुक कसा वाटतोय बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. असेच तुम्हाला नवनवीन ड्रेसेस व्हिडिओज, ड्रेसचे व्हिडिओ, ब्लाऊजचे व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला दिसतील. आता हा माझ्या मापाचा नव्हता तर मागे मी क्लच लावून तुम्हाला त्याचा फिटिंगचा लुक दाखवला आहे. इथे मी बॅक साईडला गोलच नेक केला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चेनही करू शकता. हा ड्रेस पॅटर्न आवडला असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान शिवला जातो.